सर्वांना नमस्कार. मी mahendra patil. काही महिन्यांपूर्वी ZOHO या भारतीय कंपनीचे सहसंस्थापक shreedhar vembu यांनी एक विधान केले. याच विधानाचा धागा पकडून सक्सेस गुरु मराठी या फेसबुक पेजवर एक लेख प्रसिद्ध झाला. त्याच लेखाचे वाचन आज आपण करणार आहोत. shreedhar vembu यांच्या एका विधानाने विद्यार्थी आणि पालक यांचा विचार बदलायला लागला आहे. चला तर वाचूया हा दृष्टिकोन बदलणारा लेख. भारतात आजही लाखो पालकांच्या डोक्यात एकच समीकरण बसलेलं असतं, चांगलं कॉलेज, चांगली नोकरी. पण या जुन्या विचारांना सरळ धडक देणारा एक उद्योगपती शांतपणे पण क्रांतिकारी बदल घडवत आहे. shreedhar vembu म्हणजे झोहोचे सहसंस्थापक. साधेपणात जगणारा, गावात राहून जागतिक कंपनी चालवणारा हा माणूस पुन्हा एकदा चर्चेत आला, कारण त्याने एका ट्विटमधून भारतीय शिक्षण व्यवस्थेला आणि पालकांच्या मानसिकतेलाच मोठा प्रश्न विचारला, डिग्री आवश्यक का? वेंबू म्हणतो, झोहोमध्ये आजही शेकडो कर्मचारी असे आहेत ज्यांच्याकडे कोणतीही औपचारिक पदवी नाही, ना बी टेक, ना बी एस सी, ना एम बी ए. पण ते आज लाखो रुपयांची वार्षिक कमाई करत आहेत, जबाबदाऱ्या सांभाळत आहेत आणि अनेक वेळा डिग्रीधारी लोकांपेक्षा जास्त कामगिरी करत आहेत. झोहोची एच आर टीम तर अगदी स्पष्टपणे सूचना देते, कोणत्याही जॉब पोस्टरवर डिग्री रिक्वायर्ड लिहायचं नाही, कारण ZOHO एकच गोष्ट शोधतं, कौशल्य, जिद्द आणि शिकायची भूक. आजच्या भारतात ही भूमिका किती मोठा फरक घडवते हे समजण्यासाठी एका सामान्य विद्यार्थ्याच्या प्रवासाकडे पहा. दहावी बारावीत प्रचंड स्पर्धा, महागडी कोचिंग क्लासेस, पालकांचा दबाव, शिक्षणासाठी लाखोंचे कर्ज आणि शेवटी मिळणारी नोकरी मात्र कधी कधी अपेक्षेपेक्षा खूपच कमी. या चक्रात अनेक तरुणांची स्वप्ने चिरडली जातात. पण वेंबू यांचा संदेश खूपच वेगळा आणि थेट हृदयाला भिडणारा आहे. Talent is everywhere, opportunity should be too. झोहोने मागील काही वर्षात दाखवून दिलं की गावातला, छोट्या शहरातला इंग्लिश फ्लुएन्सी नसलेला मुलगाही जगातील टॉप टेक कंपनीत काम करू शकतो, कारण त्या कंपनीने डिग्रीला प्रवेशद्वार बनवण्यापेक्षा कौशल्याला पहिला मान दिला. आणि या दृष्टिकोनातून झोहोने अशा तरुणांना उचलून धरलं जे कदाचित पारंपरिक शिक्षणाच्या शर्यतीत मागे राहिले असते. shreedhar vembu अनेकदा सांगतात की अमेरिकेतील बरेच हुशार विद्यार्थी आता कॉलेजच टाळतात, थेट कौशल्य शिकतात, प्रोजेक्ट्स करतात आणि कंपन्यांमध्ये थेट योगदान देतात.
त्याच धर्तीवर भारतातील पालकांनीही विचार बदलायला सुरुवात केली पाहिजे. मुलांना चांगला माणूस व्हावं, कौशल्य मिळवावं, आयुष्यात आपला मार्ग स्वतः तयार करावा, हीच खरी शिक्षणाची व्याख्या आहे, असा त्यांचा ठाम विश्वास. ही कथा फक्त झोहोची नाही, ही कथा आहे भारतातील तरुणांना देण्यात येणाऱ्या नव्या स्वातंत्र्याची. डिग्रीला नव्हे तर कौशल्याला, जिद्दीला आणि शिकण्याच्या वृत्तीला मिळालेल्या मान्यतेची. आजचा तरुण गुगल, टेस्ला, इन्फोसिस, ZOHO यासारख्या कंपन्यांमध्ये डिग्रीशिवायही मोठी स्वप्ने पूर्ण करू शकतो. याचं सर्वात जिवंत उदाहरण म्हणजे shreedhar vembu यांचा बदल घडवणारा दृष्टिकोन. ही एक शांत क्रांती आहे जी सांगते, डिग्री नसेल तरी चालेल, स्वप्न, मेहनत आणि कौशल्य असलं तर जग नक्कीच बदलता येतं. धन्यवाद.